नमस्कार, मी शीतल. स्वागत आहे तुमचं Sheetal Health Tips या चॅनलवर. तुमचं वजन वाढत नाही, वजन कमी आहे, काही खाल्लं तरी वजन वाढतच नाही. आज मी तुम्हाला सांगणार आहे काही सोपे घरगुती उपाय ज्यामुळे नैसर्गिकरित्या वजन वाढवता येईल. चला तर मग पाहूया. दररोज सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास ताकात थोडं गूळ आणि थोडं तूप टाकून प्या. हे पचन सुधारतं आणि वजन वाढायला मदत करतं. संध्याकाळी एक वाटी शेंगदाणे गूळ खा. यामध्ये नैसर्गिकरित्या ताकद असते आणि वजन वाढवण्यासाठी खूप उपयोगी आहे. झोपायच्या आधी एक ग्लास दूध व केळ्याचा शेक घ्या आणि केळ आणि दूध दोन्ही वजन वाढवायला उत्तम आहे. हे उपाय तुम्हाला कसे वाटले, उपयोगी आहेत की नाही, कमेंटमध्ये मला जरूर कळवा. आणि हो, व्हिडिओला Like करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि Subscribe करायला विसरू नका Sheetal Health Tips चॅनलला. बघूया पुन्हा अशाच उपयुक्त आणि नैसर्गिक हेल्थ टिप्ससाठी. तोपर्यंत दृढ रहा, निरोगी रहा. धन्यवाद.